नमस्कार, मी Rahul Kulkarni, N D T व्हीमध्ये तुमचं स्वागत आहे. त्या मुलाने आत्ता जो वडा टाकला ना तिकडे, आणि इकडे जो असा वडा आहे, हा वडा जर मी असं म्हटलं की तो वडा बघा, आता पुढे प्रेक्षकांना मी दाखवतो जरा.
हो, ओके, हां,
निकेतन या इकडे. हा जो वडा आहे हा फ्रीज केलेला आणि थोडे थोडके नाही तर वर्षभर हा वडा फ्रीज होऊन तुम्हाला खाता येऊ शकतो वर्षभर. हे थोडक्यामध्ये ही एक अशी वड्याची फॅक्टरी आहे की जी वड्याची फॅक्टरी वर्षभर तुम्हाला तुम्हाला हव्या त्या वेळेला वडा खायची संधी मिळवून देऊ शकते.
इकडं पलीकडे
आणि हा हाफ फ्रीज केलेला की फुल फ्रीज केलेला आहे?
हा फुल प्रेस केला, हा तुम्ही खाऊ शकता.
फुल फ्रीज केलेला वडा, राईट. सो मी माझ्या रोजच्या प्रवासामध्ये जे वेगवेगळे लोक मला भेटतात आणि मी तरुणांसाठी महाराष्ट्रातल्या मराठी मुलांनी उद्योग करावेत म्हणून जी मालिका आपण करतो आणि लाखोच्या संख्येने लोक बघतायत त्याबद्दल thank you. आज मी बारामतीत आहे आणि बारामतीमध्ये मला कुलकर्णी साहेब भेटले. साहेब, तुमचा पूर्ण परिचय करून द्या.
मी गिरीश दत्तात्रय कुलकर्णी, माझी चौथी पिढी आज बारामतीत आहे. आज आम्ही हॉटेल इंडस्ट्रीमध्येच काम करतो आहोत. माझे आत्ता दोन रेस्टॉरंट बारामतीत आहेत लीलाज नावाने, आणि पुण्यामध्ये आमचं तीन आउटलेट आहेत महाराजा वडा नावाने, जिकडे आम्ही हे सगळे पदार्थ आम्ही डिस्ट्रीब्यूट करतो.
लीलाज नावाचे.
बेंगलोरमध्ये नुकतंच आम्ही तीन महिन्यापूर्वी आमचं पहिलं आउटलेट चालू केलं. दुसरं आउटलेट बेंगलोरमध्ये आमचं आता पुढच्या महिन्यात चालू होईल. आणि चेन्नई नाही, म्हैसूरमध्ये आम्ही एक आउटलेट चालू करतो आहोत.
चेन्नईत, म्हैसूरला करता. हां,
तिकडे एक आउटलेट अप्सरा आईस्क्रीम म्हणून तिकडे एक आहे, त्यांचं फ्रँचायझी मॉडेल आहे. चार चार्टर अकाउंटंट एकत्र आलेत आणि त्यांनी ते अप्सरा नावाचं त्यांचं स्वतःचं फ्रँचायझी मॉडेल मोठं आहे, तर ते अप्सराच्या शेजारी महाराजा वडाची आमचे आउटलेट टाकतात तिकडे, प्रत्येक अप्सराच्या शेजारी.
त्यांनी मिळून. ग्रेट. आणि हे तिघे भाऊ आहेत. थोरले बंधू हे त्यांच्या राजकारणामध्ये शेती कमी आहे, तीन एकर आहे, पण ते जिल्हा बँकेचे संचालक का इथल्या बँकेचे संचालक?
बारामती सगळे
बारामती सहकारी बँकेचे संचालक आहेत. राजकारणात सक्रिय असतात. त्यांचे दुसरे बंधू आणि हे दोघं मिळून हा व्यवसाय सांभाळतात. सत्तावीस मेंबर आहेत त्यांच्या कुटुंबामध्ये, छोटी मोठी मिळून सगळं एकत्रित आहे. त्यांच्या आईंचा स मला माझे मित्र आहेत कदम सर, त्यांनी परिचय करून दिला. सत्याऐंशी वर्षाच्या त्यांच्या मातोश्री आहेत, त्या आजही पहाटे पाच वाजता उठतात, नंतर सुनाला उठवतात आणि तिचीच आहे.
खरी रेसिपी तिचीच आहे ही.
पण मी महाराष्ट्राला जी गोष्ट आज सांगतोय ती फार वेगळी आहे. आणि जे चितळ्यांचं, वारणांचं, निबेचं, किर्लोस्करांचं आणि तत्सम सगळ्या फॅक्टरीज तुम्ही बघितल्या, चौधरी सरांची आत्ता तुम्ही बघितली ना इथेनॉलची साडेतीन हजार कोटीची फॅक्टरी. त्याच्यानंतर अनेक लोकांनी मला असा प्रतिसाद दिला की जरा आमच्या आवाक्यात असतील असे पण आम्हाला काही उद्योग सुचवा. पण यांचं थोडं थोडकं नाही, अकरा ते तेरा कोटीचा वार्षिक टर्नओव्हर आहे.
हो,
आणि किती लोक आता नोकरीला आहेत तुमच्याकडे?
आता साधारण सगळे मिळून साधारण पावणे दोनशे लोक काम करतात.
पावणे दोनशे लोक. आणि ते आउटलेट देणार आहेत. म्हणजे आता तुमच्यासाठी ही स्टोरी फार महत्त्वाची आहे. ज्यांना कोणाला ह्या व्यवसायामध्ये रस आहे त्यांनी ही स्टोरी पूर्ण बघावी. मी ती प्रक्रिया आणखी सांगितलेली नाही. पण इथे काय काय होऊ शकतं बघा. हे जे काय ब्लास्ट फ्रीज म्हणायचं, काय म्हणायचं याला?
ब्लास्ट फ्रीजर, ब्लास्ट दोन प्रकारचे फ्रीजिंग सिस्टम असतात.
हम्म.
बेसिकली एक ब्लास्टिंग फ्रीजिंग सिस्टम असते आणि दुसरी I Q F technology असते.
हम्म.
I Q F ही ज्यावेळेस तुमचा व्हॉल्यूम मोठा असतो त्या केसमध्ये त्या I Q एफचा वापर केला जातो.
हम्म.
पण ब्लास्टिंगमध्ये ह्या आपल्याला छोट्या बॅचमध्ये अशा प्रकारचं ब्लास्टिंग करता येतं.
राईट.
आणि हे
नाही, आता आपण प्रक्रिया आपल्या प्रेक्षकांना समजावून सांगू.
ओके ओके
आता हे तयार आहे, रेडीमेड आहे, पण त्याच्यासाठी आधी जे जे रॉ मटेरियल लागतं वड्यासाठी ते काय काय लागतं?
हे रेडीमेड आहे. बेसिकली मी बटाटा, मिरची, आलं, लसूण जे रेग्युलर आपल्या ह्याच्यात लागतं तेच घेतलं जातं.
हम्म. राईट, वेगळं काही नाही.
वेगळं काय नाही, वेगळं काय नाही,
हां, म्हणजे याच्यामध्ये बटाटा पण आहे जो आपला रेग्युलर असतो तसाच, कुठलाही वेगळ्या पद्धतीचा चॉईस देऊन केलेला पदार्थ ॲड नाही.
सगळं सगळं आहे, सगळं आहे. काही नाही, काही नाही, ह्याच्यात काहीच नाही वेगळं.
हं.
बटाटे वडा सुद्धा तोच आहे, त्यात काय बदल नाही कुठलाच.
पण तरीही हा जो बटाटा वडा आहे हा अकरा म्हणजे बारा महिने एक वर्ष म्हणजे एक वर्ष टिकू शकतो असा तो बटाटा वडा आहे. आणि त्याचं तंत्र हे त्यांनी वेगळ्या पद्धतीचं एक्सपेरिमेंट करून स्वतःसाठी तयार केलं आणि ते वेगवेगळ्या व्यवसायामध्ये फूड प्रोडक्टमध्ये यशस्वी झालेत. ते सगळे मी तुम्हाला दाखवणार आहे. पण आता हे त्याची काय गुंडी तयार केली म्हणे, आता हे तयार व्हायला लागली बघा त्याची गुंडी.
हे काय इकडे केले, इकडे अशा प्रकारे आपल्याला आम्हाला ते पन्नास ग्रॅममध्ये आम्ही हे बनवतो.
हम्म. हम्म. पन्नास ग्राममध्ये,
तो एक हे बनतो.
राईट. आता हा पन्नास ग्राममध्ये एक बनवला, हे बघा हे बन-, बनली. आणि मग त्याचा हा, हा जो गोळा तयार होतो तो
नाही, तो माणूस आता हाताने करतो तो त्या ह्याने.
बर. आता हे, हे ह्या मशीनमधनं जे काही पदार्थ आधी एकत्रित करून केले असतील त्याच्यानंतर आता हा गोळा तयार करण्याची प्रक्रिया सुरू झाली. हा झाला गोळा, तो इथे ठेवला, इथून पुढे तो इथे आला.
त्याच्यानंतर तो इकडे आला.
बर,
इकडे त्याच्या अशा पॅटीज बनल्या.
राईट, पॅटीस.
हां, पॅटी अशा म्हणजे त्याला प्रेस केलं.
पण तुम्ही तो भारतीय पद्धतीचा हे पण दाखवलं होतं मला, काहीतरी जुगाड केलेला, हे हे दाखवा.
हां, ते गेलं, ले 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 चल लगा दे, जल्दी लावा.
तर हे हा जो गोळा तयार झाला इथे, याचा एकसारखा आकार कसा आला, तर ह्याच्यात काय जुगाड आहे?
हे ॲक्रलिक ह्याच्यामध्ये आम्ही बनवलं आहे. साईज त्यामुळे तो देतो, एक पर्टिक्युलर साईज आम्हाला तो देतो, कारण ह्याच्यामध्ये आम्ही त्यासाठी बनवलेलं आहे.
ओके, हो, हे तुम्ही स्वतःसाठी बनवून घेतलं, राईट. म्हणजे ज्याच्यातनं हे तयार होईल.
ह्याच्यात हे पॅटी तयार होतात.
म्हणजे हा जो गोळा आहे तो इथे आला, इथे प्रेस केला, इथे प्रेस केला, तो तिथे गेला, तिथून पुन्हा तो आता इकडे तळण्याच्या प्रक्रियेमध्ये.
इथं प्रेस केला त्यांनी, हां, तो तिथे आला, तिकडून तो इकडे आला. आता त्या नाही प्रकार
ओके, हेही दाखवा, कारण इथे एक तळणं हे पूर्ण तळणं नाही आहे.
पूर्ण नाही, पूर्ण इथे वीस टक्के करत, वीस टक्के तळणं आहे, वीस टक्के.
बरं, हे कितपत तळायचं? हां, वीसच टक्के तळायचं आहे. बरं,
म्हणजे तो टाकला की याला याला ॲक्च्युली फ्लॅश फ्राईंग म्हणलं जातं.
फ्लॅश फ्राईंग.
हां,
बरं, या इकडे पुढे.
आणि हा वीस टक्के तळलेला वडा असा अर्धवट तयार झाला.
असा अर्धा वाटायचा.
राईट. हे बघा, हा तयार झाला वीस टक्के. आता पुढे पुढची प्रक्रिया फार रंजक आहे आणि मला त्यांनी असं सांगितलं की फूड इंडस्ट्रीमध्ये हे जे डीप ब्लास्टिंग आहे त्या पद्धतीची प्रक्रिया सुरू होते. आता तिथून आला
इकडून हा इकडून हा या ब्लास्ट फ्रीजरला येतो.
ब्लास्ट फ्रीजरला.
हा हा ब्लास्ट फ्रीजर आहे.
हा कुठून आणला तुम्ही?
हा मी अहमदाबादमध्ये आईस मेक कंपनीकडनं घेतला.
राईट. आणि ही साधारण किंमत किती याची?
हे साधारण साडेचार पाच लाख रुपये आहे.
पाच लाख. आता इथून तो वडा आणला, इथे ठेवायचा.
इकडे ठेवला तो, इकडे अशा प्रकारे फ्रीज केला जातो.
फाईन. तो किती डिग्रीला फ्रीज करायचा आहे?
हा याचं टेम्परेचर मायनस पंचवीस वगैरे जातं,
मायनस पंचवीस. बघा, आता ऑलरेडी मायनस तेवीस डिग्री सेम टेम्परेचर आहे त्याचं. याच्यामुळं हा डीप फ्रीजर आहे, तीस जातं.
तीस तीस जातं.
आणि हा आता इथे आणून
आणि इथं हा मायनस अठराला नंतर मेंटेन केला जातो.
अठराला.
हां, म्हणजे इकडे याला मायनस बावीस वगैरे टेम्परेचर मिळतं, त्याची इथं प्रोसिजर पूर्ण होती आणि इकडून मग आम्ही पॅक करून त्याला मायनस एटीनला मेंटेन करतो.
हम्म हम्म आणि असे तुमच्याकडे ब्लास्ट फ्रीजर किती आहेत?
आता इकडे दोन आहेत आणि अजून एका युनिटमध्ये तिकडे दोन आहेत.
राईट. सर, इथे अठरा डिग्री सेल्सिअसला हा जो वडा आहे तो बर्फासारखाच होत असणार मग.
हे काय,
हे बघा, हे मी घेऊन बघतो. हो, असा पूर्ण घट्ट झाल्यासारखं.
हां गटर
बरोबर. आणि मग हाच पुन्हा तिकडे डीप फ्रीजरमध्ये नेऊन ठेवायचा.
पण तो डिफरन्स जातो.
तोही भाग आपण बघूया. हे मध्येच काय आहे? भाजी
ही याची तयारी आहे, मिसळची ग्रेव्ही बनवली आहे.
मिसळची तयारी आहे. आणि अशा प्रक्रियेतनं किती पदार्थ तयार होतात बघा. त्यांनी मला सांगा की ह्या या पद्धतीतनं तो पूर्ण तयार झालेला वडा आहे.
हा हा वडा आहे त्याचा बेसिक वडा तयार झालेला वडा आहे.
तो भाग मी नंतर सांगेल प्रेक्षकांना.
बरं,
पण असा डीप फ्रीजरमधनं मोदक पण आहेत.
हो, मोदक पण आहे, बरोबर.
हा साबुदाणा वडा दिसतोय मला, बरोबर. त्याच्यानंतर ही कोथिंबीर वडी आहे.
ही कोथिंबीर वडी आहे आपण खाल्लेली मगाशी.
आणखी साबुदाणा पण आहे, साबुदाणा पोहे, पुढे व्हेज बिर्याणी, इडली, हे मोदक आणि हा
हे कॉन्च साबुदाणा खिचडी आहे, पोहे आहेत, ती बिर्याणी आहे, व्हेज बिर्याणी, इडली आहे, हां मोदक आहेत आणि हे कॉन्चीज नगे बॉल्स आहेत, कॉन्चीज बॉल्स
एवढे सगळे पदार्थ डीप फ्रीज आपण करू शकतोय.
करतो.
पण जेव्हा तुम्ही सुरुवातीला हा विचार केला, आपण हा रेकॉर्डिंग सुरू करण्याच्या आधी तुम्ही म्हणालात की चार पाच वर्ष R and D R and D सुरू होते, पण तसा एक पॉईंट आला आणि तो पॉईंट येण्यामागे तुम्हाला जे जुळलेले गणिती आहे ती गणिती कशी जुळली?
हां, नाही मला प्रश्न नाही लक्षात आला.
नाही, प्रश्न हा की ह्या लेवलला प्रत्येक पदार्थ, कारण प्रत्येकाला वेगळं टेम्परेचर द्यायला लागत असेल का एकच टेम्परेचर आहे?
हो, नाही नाही सगळ्याला वेगळं आहे.
बरोबर. तर ती
नाही, मायनस टेम्परेचर हे प्रत्येकाचं तेच आहे.
बरोबर अठराच आहे.
हां, अठराच आहे. मायनस अठराला मेंटेन ठेवायचे, त्याला मायनस तीसपर्यंत घेऊन जायचं आहे बेसिकली.
हम्म. हम्म. ओके
ही प्रोसिजर सगळ्याला कॉमन आहे, ही का त्याला कोणीच एक्सक्यूज नाही आहे.
ओके
परंतु ह्याच्या जे इन्ग्रेडियंट्स आहेत, पाण्याचं प्रमाण, या गोष्टी फक्त आम्हाला ह्याच्यामध्ये ह्याच्या प्रोसिजर वेगळ्या आहेत सगळ्याच्या.
ओके. आणि तो जो फ्लॅश पॉईंट आला किंवा ज्या मुद्द्यावरती तुम्हाला हे यश मिळालं त्याच्यासाठी किती काळ तुमचं चाललं होतं?
हो, साधारण तीन वर्ष गेली याच्यात रेसिपीज महत्त्वाची.
हे रेसिपी महत्वाची आहे ना ह्याच्यामध्ये.
पहिला आमचा बेसिक हाच प्रॉडक्ट होता बटाटेवडा, यालाच आम्हाला पहिली तीन वर्ष गेली.
हां, ओके.
कैसे करना है इसको? नाही नाही, हे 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 देखो, इकडचा भाग दाखवा ना मग.
नाही, हो गया, हो गया. म्हणजे
तर त्यांना हे जमलं कारण त्यांना बट बटाट्या वड्यामध्ये नेमका भाग किती असावा, कोथिंबीर किती असावी, बरोबर ना, कोथिंबीर किती असावी,
रस्ते करणे का हो, प्रत्येक प्रत्येक गोष्ट जुळलं.
पीठ किती असावं, ह्याचं गणित जुळलं, प्रत्येकाचं गणित जुळलं आहे आणि हे त्यांच्या यशाची किल्ली आहे असं मी म्हणेल. आणि मग तो जो वडा आहे तो वडा ह्या डीप फ्रीजरमध्ये ठेवायचा. हे बघा, दिसला तुम्हाला? आणि आता भारताच्या वेगवेगळ्या कोपऱ्यामध्ये तो पाठवला जातो आहे. हा इंटरेस्टिंग व्यवसाय आहे. माझ्याकडची सध्याची याची जी या कुलकर्णी साहेब पुढे,
येस सर,
वाव किती डिग्री आहे हे.
हे मायनस एटीन आहे.
आता तिकडे बघा, माझ्याकडे ऑडिओचा थोडा इश्यू आहे, त्यामुळे आपल्याला लवकर संपवायचा हा भाग. मला माहिती आहे की तुमच्या मनात कितीतरी प्रश्न आहेत. एक तर तुमचा नंबर पटकन सांगा आता प्रेक्षकांना.
Nine double eight one two three zero two five three.
Right, हे यांच्या कोणत्याही व्यवसायाचं प्रमोशन नाही. मी त्यांना ॲक्सिडेंटली भेटलो आणि आपली जी सिरीज सुरू आहे ज्याच्यात तुम्ही असंख्य लोक बघताय त्याप्रमाणे आताही हा एपिसोड रेकॉर्ड होतो आहे. त्यांच्या फ्रँचायझी ते देत आहेत. त्यांच्याशी व्यवहार करत असताना तुमच्या दृष्टीनं ज्या महत्त्वाच्या बाबी आहेत त्याचाच विचार करा. तुम्हाला काय पट पटतं काय परवडतं ते त्यांच्याशी बोलून बघा. हे त्यांचं प्रमोशन नाही, पण यातनं वेगळ्या पद्धतीच्या व्यवसाय करण्याची संधी कशी निर्माण झालेली आहे. आपण काय चार्ज करतो आता आउटलेटला?
आम्ही तीन लाख रुपये फ्रँचायझी फी घेतो याच्यामध्ये आत्ता.
राईट,
आणि बाकी बेसिक त्या आमच्या जागेची रिक्वायरमेंट साधारण आमची तीनशे स्क्वेअर फूट आहे. त्याच्यामध्ये हे सगळे प्रॉडक्ट आपण क्यू एस आर आहे, क्विक सर्व्हिस रेस्टॉरंट म्हणून हे मोडतं. पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी छोट्या जागेमध्येही रेस्टॉरंट चालतात. आता बेंगलोरमध्ये पण आमचं रेस्टॉरंट चांगलं चालू आहे.
फाईन. आणि एक वड्याची किंमत किती?
त्याला बेस वीस रुपये वडापावची कॉस्ट आहे.
राईट. आणि त्यातनं मार्जिन त्याला, जो सेलर आहे त्याला,
हां, मग त्याची त्याचं मार्जिन धरूनच मी आता कॉस्ट सांगतो, तिथलीच कॉस्ट सांगतोय.
ओके,
आमच्या ह्याच्यामध्ये मार्जिन प्रत्येकाला व्हॅरी आहे.
तरी साधारणतः रेंज काय ते?
साधारण तीस टक्क्यापासून पन्नास टक्क्यापर्यंत मार्जिन आहे त्यात से विकणाऱ्याला.
ग्रेट. म्हणजे सेलरला?
हो,
अरे वा, ही एक संधी आहे. थोड्या गडबडीत हा व्हिडिओ केला आहे कारण मला ऑडिओचा थोडा इश्यू आहे. माळेगाव साखर कारखान्याची निवडणूक आहे, तिकडे जायचं आहे. पण ह्या व्यवसायाच्या निमित्ताने यांचं मोठं आउटलेट्स आणखी सुरू होणार आहे. त्यावेळेला मात्र मी तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ दाखवेन. आणि त्यांनी मला असं सांगितलं की अशा पद्धतीचं deep freeze, blast freeze ही आता खूप नॉर्मल झालेली प्रक्रिया आहे.
plus price. हां,
पण तुम्ही आणि मी जो वडा खातो आणि मॅकडॉनल्ड पण मला वाटतं ह्याच थिअरीवर काम करतो.
हो, त्यांचं I Q F system आहे, त्यांची टेक्नॉलॉजी अपग्रेडेड आहे. ऑब्व्हियसली ते अनेक वर्षापासून या क्षेत्रात काम करतायत.
बरं. आणि आता ही स्थिर झालेली व्यवसायाची पद्धती असं तुम्हाला म्हणायचं आहे,
हो, ही स्थिर झालेली आहे. कदाचित मी असं म्हणायला वावगं ठरणार नाही की भविष्यच फ्रोझन आहे, फ्रोझन ठरणार आहे.
भविष्यच प्रोजन. पण मग आरोग्याच्या दृष्टीनं ह्या वड्याचं काही आरोग्यावर परिणाम?
हां, काहीच नाही, ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रिझर्वेटिव्ह वापरले जात नाहीत, कुठल्याही प्रकारचं अडल्ट्रेशन नसतं. ऑन the contrary मी असं म्हणेन की फ्रेश वडा, समजा आपण एखाद्या ठिकाणी फ्रेश वडा आपण खातो, तर त्या ठिकाणी त्या बिचाऱ्यांनी सकाळी भाजी बनवलेली असते, संध्याकाळी तशीच बाहेर असते.
हम्म.
मग ती संध्याकाळचं आपण फ्रेश वडा म्हणूनच खात असतो. इथं ऑन कॉन्ट्ररी असं आहे की हा मायनस एटीनमधून जेव्हा डीप फ्रीजमधून निघतो तो डायरेक्ट वन एटी डिग्रीला जातो, त्याचा उकळत्यात जातो, माणसाचा कुठेही संपर्क ह्याचा येत नाही.
उकळत्या तेलामध्ये.
हे याचं सगळ्यात वैशिष्ट्य आहे. फ्रेश फूड हे मोर फ्रे फ्रो फ्रोझन फूड हे फ्रेशपेक्षा जास्त फ्रेश आहे असं माझा अनुभव सांगतो मला.
फाईन. आणि ते नंतर जो वीस टक्के तळलेला वडा आहे तो पुन्हा नेऊन तिथल्या पॅनमध्ये तळायचा आहे आणि तो ग्राहकाला गरम करून द्यायचा आहे, जसं मॅकडॉनल्ड आणि सगळ्या व्यवस्थेमध्ये.
तेवढा तळायचा, संपलं बस. तसंच आहे तिकडे पॅटी तशाच गरम केल्या जातात, त्यांचं पण हा फ्रायच असतं, त्यांचं पण ह्याच पद्धतीने वापरला जातो. आम्ही पण तीच टेक्नॉलॉजी ॲप्लिकेबल केली आहे.
फाईन. ह्या अशा प्रवासामध्ये जे हे इतके इंटरेस्टिंग लोक मला भेटतात आणि बारामतीमध्ये मला असं लक्षात आलं की इथल्या राजकीय नेतृत्वामुळं, सधन असलेल्या आर्थिक संस्थामुळं, कोऑपरेटिव्ह मुवमेंटमुळं इथे एक वेगळ्या पद्धतीचं वर्क कल्चर तयार झालेलं आहे. त्यातनं हे असे प्रोडक्ट इथे बनत आहेत. सोपं नाही आहे वडा आणि हॉटेल व्यवसायातनं पंधरा एक कोटी रुपयाचा टर्नओव्हर करणं आणि अशा पद्धतीचं ज्ञान तुमच्याबरोबर शेअर करणं. म्हणून हे व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या. तुम्हीही बघा, यांना प्रश्न विचारा आणि तुम्हालाही आमचे वेगळ्या व्यवसायाच्या अनुषंगाने जे आम्ही व्हिडिओ बनवतो त्यातनं काही व्यवसायाची प्रेरणा मिळत असेल तर nothing like this for me. याच्याशिवाय आम्हाला आत्मिक समाधान देणारी गोष्ट कुठलीच नाही. Cameraman Niketan Mane, Sameer Rahul Kulkarni, N D T V Marathi, Baramati.